या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
The news plus चॅनलच्या चॅनल प्रमुखपदी ज्येष्ठ पत्रकार राजेश कुलकर्णी यांची नियुक्ती करण्यात आली. त्यांच्या या नियुक्तीनंतर माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे तसंच माजी उपमहापौर दिलीप कोल्हे यांनी त्यांचं विशेष अभिनंदन करून त्यांच्या पुढील वाटचालीसाठी आपल्या सदिच्छा व्यक्त केल्या. The news plus channel प्रमुखपदी अर्थात channelchief पदी ज्येष्ठ पत्रकार राजेश कुलकर्णी यांची नियुक्ती करण्यात आली. चॅनलचे संचालक तात्यासाहेब पवार, उमाकांत चौंडे, त्याचप्रमाणे चॅनलचे जाहिरात विभागाचे प्रमुख योगेश वाघ आणि सिद्धाराम वाघ तसंच स्टाफच्या बैठकीत राजेश कुलकर्णी यांच्याकडं मेट्रोकास्ट नेटवर्क अंतर्गत the news plus channel प्रमुख पदाची जबाबदारी सुपूर्द करण्यात आली. राजेश कुलकर्णी हे सुमारे पंचवीस ते तीस वर्षापासून पत्रकारिता क्षेत्रामध्ये आहेत. कोणाच्या मिंद्यात न राहता स्वकर्तृत्वावर सडेतोड रोखठोक लेखणीची किमया अगदी लिलया सिद्ध केली. शब्दांचं प्रचंड भांडार, आवाजावर हुकूमत, मराठी भाषेचं सखोल ज्ञान आणि प्रभुत्व, मुलाखती घेण्याची त्यांची अनोखी शैली तमाम सोलापूर शहर आणि जिल्ह्यास परिचित आहे. सुमारे तीस वर्षाच्या कालखंडात विविध चॅनल्समध्ये विविध पदं त्यांनी भूषवली. आता the news plus channel प्रमुख पदाची धुरा ते सांभाळतील. अनेक वृत्तमालिका त्यांनी गाजवल्या. जिथं अन्याय दिसला तिथं वाचा फोडण्यास राजेश कुलकर्णी यांनी भीडभाड ठेवली नाही. राजकारणासह सामाजिक, औद्योगिक, शैक्षणिक क्षेत्रातील घडामोडींची त्यांना मोठी जाण आहे. स्थानिक पातळीवरील चॅनलसह प्रादेशिक पातळीवरील चॅनल्समध्ये पत्रकारिता करून राजेश कुलकर्णी यांनी कार्यकर्तृत्वाचा ठसा सप्रमाण सिद्ध केला. दरम्यान माजी केंद्रीय गृहमंत्री तथा ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे यांनी the news plus channelchief Rajesh Kulkarni यांचं अभिनंदन करून त्यांना शुभेच्छा दिल्या. इकडे भाजपचे ज्येष्ठ नेते तथा माजी उपमहापौर दिलीप कोल्हे यांनीही त्यांचं पुष्पगुच्छ आणि शाल देऊन मनपूर्वक अभिनंदन केलं. चॅनल चीफची सूत्र स्वीकारल्यानंतर प्रतिक्रिया व्यक्त करताना राजेश कुलकर्णी यांनी संचालक तात्यासाहेब पवार, उमाकांत चौंडे, चॅनलच्या जाहिरात विभागाचे प्रमुख योगेश वाघ, सिद्धाराम वाघ यांना धन्यवाद देत आभार मानले. चॅनलनं सोपवलेली जबाबदारी सर्वांच्या सहकार्यानं यथार्थ आणि समर्थपणे पार पाडण्याची ग्वाही त्यांनी दिली. सकारात्मक विचार आणि सोलापूरचा विकास हाच आपला ध्यास आणि ध्येय राहील, असंही channelchief राजेश कुलकर्णी म्हणाले.
मीडियाच्या माध्यमातून सोलापूर शहराच्या अनेक वर्षापासून त्यांनी जी भूमिका मांडण्या मांडण्याचा प्रयत्न करत होते आणि भूमिका जी मांडत होते ते स्पष्ट शब्दात मांडत होते आणि दोन्ही बाजू ऐकून त्याच्यातला निष्कर्ष काढून सोलापूर शहराला एक बाबा प्लस न्यूज चॅनल आता असा झालेला आहे की ती बाबा लावल्यानंतर एक खरी बाजू आणि खोटी बाजू लोकांना समजते. त्याम्हणून त्यांच्या बाबतीमध्ये बोलायचं म्हणजे अनेक वर्षापासून त्यांना या राजकीय क्षेत्रात असेल, क्राईमचा असेल, इतर सर्व बाबतीमधल्या घडामोडीचा चांगला अभ्यास करून ती लोकांना सोलापूर शहरामध्ये सत्यता लोकांसमोर मांडण्याचा प्रयत्न केला. त्यांची निवड झाली त्याबद्दल माझ्या वतीनं, माझ्या परिवाराच्या वतीनं त्यांचा मी आज सत्कार केला आणि याही पुढं त्यांनी पुढच्या बाजूने एखाद्या मोठ्या चॅनलला जावं ही त्यांना शुभेच्छा देतो.
दरम्यान व्हिडिओ एडिटर वसीम शेख, ज्येष्ठ पत्रकार अनंत चव्हाण, ज्येष्ठ पत्रकार महादेव मादगुंडी, रवींद्र मस्के, पोलीस मित्र राजकुमार श्रीमान, विशेष प्रतिनिधी संजय कुलकर्णी, ममाणे, नैना वड्डो, मंगळवेढ्याचे प्रतिनिधी सचिन हेंबाडे, अक्कलकोटचे प्रतिनिधी चंद्रकांत वेदपाठक आदींनी चॅनल प्रमुख राजेश कुलकर्णी यांचं अभिनंदन करत भावी वाटचालीस आपल्या शुभेच्छा दिल्या.